आषाढी वारीला राज्यभरातील आणि देशभरातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या पंढरपूरला नेहमीच दरवर्षी गर्दी होते. वर्षभरामध्ये चैत्री, आषाढी, माघी, कार्तिकी एकादशीला पंढरपूरला वाऱ्या येत राहतात. देशभरातील सर्वसामान्य शेतकऱ्यांचा देव म्हणून पंढरपूरचा विठोबा, विठू माऊली हा प्रसिद्ध आहे. आता पंढरपूर हे जे गाव आहे हे सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे आणि पंढरपूरचा आध्यात्मिक पर्यटन स्थळ म्हणून विकास होणं गरजेचं आहे. तर सोलापूर जिल्ह्यातलं हे जे तीर्थक्षेत्र पंढरपूर आहे त्याला दक्षिण काशी असं ओळख या पंढरपूरची आहे. पंढरपूर हे गाव समुद्रसपाटीपासून साडेचारशे मीटर उंचीवरती आहे आणि हे गाव भीमा नदीच्या उजव्या तीरावरती वसलेलं आहे. तर पंढरपूरचा उल्लेख पंढरगे असा आहे. कदाचित पांढरे किंवा गावाची वेस या शब्दाशी संबंध असावा. खास करून महाराष्ट्र आणि कर्नाटकातील गोरगरीब वारकरी आणि हरिदासांचं हे तीर्थक्षेत्र आहे. या गावामध्ये या गावाच्या नावाबद्दल म्हणजे विठ्ठल हे महाराष्ट्राचं कुलदैवत आहे आणि क्षेत्र हस्तलिखितामध्ये पंढरपूरचा उल्लेख पुंडरीकपूर, पुंडरीकपूर, पंढरी, पंढरीगे, पंढरगे, पंढरपूर अशा विविध नावांनी आहे. आता पुंडलिकाच्या काळामध्ये विटेवर पूर्वमुखी पांडुरंग आणि समोर भीमा नदीच्या पात्रात पश्चिमाभिमुख हरिमूर्ती होती. आता हे नदीच्या पात्रातलं मंदिर वाहून गेलं, पण चौथरा शिल्लक आहे, त्याला चौफळा असं म्हटलं जातं. म्हणून पुंडलिक वरदा हरिविठ्ठल या घोषणेमध्ये देखील तीर्थ व क्षेत्रदेवाचा उल्लेख आहे. म्हणजे हरी ही तीर्थदेवता आहे तर विठ्ठल हा क्षेत्रदेव आहे. आता ही जी भीमा नदी आहे ही भीमा किंवा तिला भिवरा असं दुसरं नाव आहे. इंद्रायणी, भामा, निरा या नद्यांना पोटात घेत पंढरपूरजवळ येते. मग पंढरपूरजवळ आल्यावर रेल्वे पूल ते विष्णुपद या पाच किलोमीटरच्या अंतरामध्ये ही भीमा नदी तीन वेळा अर्धवर्तुळाकार होते आणि म्हणून पंढरपूरमध्ये विठ्ठल मंदिराच्या परिसरामध्ये या नदीला चंद्रभागा हे नाव आहे.
अर्थात या भीमा नदीचं प्रदूषण रोखण्यासाठी राज्य सरकारनं दोन हजार पंधरापासून नमामी चंद्रभागा अभियान सुरू केलेलं आहे. या अभियानांतर्गत प्रदूषण रोखणे, घाट बांधणी, स्वच्छता, वृक्ष लागवड असे उपक्रम राबवण्यात येणार आहेत. म्हणजे दोन हजार अकरा साली पंढरपूरची लोकसंख्या दोन लाख सदतीस हजार चारशे शेहेचाळीस होती, म्हणजे आता ती अडीच लाखाच्या पुढे असावी. तर या छोट्या शहरावरती आषाढी वारीच्या खास करून काळामध्ये सगळ्या व्यवस्थांवरती प्रचंड अशा प्रकारचा ताण येतो आणि प्रशासनाची कसरत होते. आता हे जे पांडुरंगाचं देऊळ आहे, विठ्ठलाचं देऊळ आहे, याबद्दल असं म्हटलं जातं की शालिवाहन वंशातला प्रतिष्ठान नावाच्या राजानं इसवी सन त्र्याऐंशीमध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार केला. तर पाचशे सोळा साली राष्ट्रकुटांच्या काळात पंढरपूर हे चांगलं शहर असल्याचा उल्लेख होता. बाराशे एकोणचाळीस साली देवगिरीच्या यादवाने या मंदिराला भेट दिल्याचा उल्लेख आहे. बाराशे शहाण्णवला पादुका प्रदक्षिणा सुरू झाली आणि साधारणपणे सोळाशे पन्नासपासून हैबत बाबांनी आळंदीहून पालखी सुरू केली. आता हा जो विठ्ठल देव आहे, या दैवताला काही लोक सूर्याचा अंश मानतात, तर वैष्णवपंथीय विठ्ठलाला विष्णूचं स्थान मानतात, जैन धर्मीय विठ्ठलाला नेमिनाथ समजतात, तर बौद्धांच्या मते विठ्ठल म्हणजे अवलोकितेश्वर आहे. थोडक्यात साधारणपणे मध्यमवर्गीय आणि गरीब अशा प्रकारच्या सर्व जाती आणि धर्मांचा देव म्हणून हे पांडुरंगाचं देऊळ किंवा विठ्ठल मंदिर हे देशभरामध्ये प्रसिद्ध आहे. यातलं दुसरं ठिकाण आहे गोपाळपूर. ह्या गोपाळपूरला श्रीकृष्ण मंदिर आहे. या मंदिराच्या पायथ्याशी जनाबाईचं देऊळ आहे आणि जनाबाईच्या देवळात घुसळखांब घुसळला जातो आणि एकादशीच्या दुसऱ्या दिवशी या गोपाळपूरला सामुदायिक गोपाळकाला म्हणजे जेवणाचा कार्यक्रम होतो. आता या चंद्रभागाच्या नदीकाठी पुंडलिकाचं मंदिर आहे, तर विठ्ठलाचं देऊळ दगडी तटबंदी मागे एका टेकडावरती आहे. साधारणपणे ह्या मंदिराची बावन्न मीटर रुंद आणि एकशे सहा मीटर लांब या परिसरामध्ये हे मंदिर वसलेलं आहे. सभोवताली अरुंद फरसबंद रस्ते आहेत. तर या मंदिराला एकूण आठ दरवाजे आहेत. पूर्वेला आणि उत्तरेकडे प्रत्येकी तीन दरवाजे आहेत, तर दक्षिण आणि पश्चिमेकडे एक एक द्वार आहे. यातलं पूर्वेकडचं द्वार जे आहे त्याला महाद्वार असं म्हटलं जातं आणि यातल्या पहिल्या पायरीला नामदेव पायरी असं म्हटलं जातं. शक्यतो भाविक या पायरीला स्पर्श न करता देवळात जातात. आतल्या कोपऱ्यात देवळीत म्हणजे गणपती आहे, नगरखाना आहे. ह्या महाद्वारावरती सिंह, कमानी वेलपट्टी वगैरे पुरे पुरातन चुनेगच्ची नक्षीकाम या ठिकाणी आहे. तर विष्णुपद या ठिकाणी एक विष्णूच्या पावलांच्या दर्शन होतं. पंढरपूरला लहान मोठे अशा प्रकारचे जवळजवळ चौदा घाट आहेत. त्यात इतर कैकाडी महाराजांचा मठ या ठिकाणी पंढरपूरमध्ये प्रसिद्ध आहे. तर आपल्याकडचे संत ज्ञानेश्वर, नामदेव, एकनाथ, तुकाराम, सावतामाळी, गोरा कुंभार, चोखामेळा या संतांनी पंढरपूरचं महात्म्य वाढवलेलं आहे. म्हणजे पंढरपूरला महाराष्ट्रातून येणाऱ्या लोकांना वारकरी तर कर्नाटकातल्या लोकांना हरिदास म्हटलं जातं. त्यामुळे विठ्ठलाचा विठ्ठल हा जो देव आहे हा मराठी आणि कानडी सामंजस्यासाठी म्हणून प्रसिद्ध आहे. अर्थात दमा बिराजदार हे प्रसिद्ध लेखक पंढरपूरचेच. चित्रकार मकबूल फिदा हुसेन यांचं जन्मस्थळ देखील पंढरपूरच होतं. साने गुरुजींनी पंढरपूरला या ठिकाणी मंदिर प्रवेशाचं मोठं आंदोलन उभा केलेलं होतं. तर संत गाडगेबाबांचंही या परिसरामध्ये स्वच्छतेच्या बाबतीमध्ये काम आहे. आज विठ्ठल मंदिर सोडून पंढरपूरच्या परिसरामध्ये प्रेक्षणीय स्थळामध्ये अनेक बाबींचा समावेश आहे. म्हणजे कैकाडी महाराजांचा मठ आहे, इस्कॉनचं मंदिर आहे. राज्य शासनानं राज्य शासनाच्या वन विभागानं आकर्षक अशा प्रकारचं तुळशी वृंदावन उभारलेलं आहे. इथे गजानन महाराजांचं मंदिर आहे, तनपुरे महाराजांचा मठ आहे, विष्णुपाद मंदिर आहे, लोहदंड तीर्थ आहे, लखुबाई मंदिर आहे, अहिल्याबाई होळकरांनी बांधलेला वाडा आहे. तर इस्कॉननं प्रभुपाद घाट हा विकसित केलेला आहे. द्वारकाधीश मंदिर आहे. म्हणजे आत्ता भाविकांच्यासाठी पंढरपूर हे आपल्या राज्यातलं आणि देशभरामध्ये महत्त्व असणारं, दक्षिण काशी म्हणून ओळखलं जाणारं एक महत्त्वाचं धार्मिक आणि आध्यात्मिक स्थळ आहेच. पण ते अयोध्येच्या धर्तीवरती पंढरपूर टुरिस्ट डेश डेस्टिनेशन किंवा आध्यात्मिक पर्यटन स्थळ म्हणून विकसित होणं गरजेचं आहे. कारण संत नामदेवाने पंढरी हे क्षेत्र पावन पवित्र आणि पंढरपूर म्हणजे कामधेनू असं म्हटलेलं आहे. तेव्हा आत्तापर्यंत ज्या विठ्ठल रुक्माईच्या मंदिराला या ठिकाणी आध्यात्मिक आणि धार्मिक अशा प्रकारचं महत्त्व होतं, ते महत्त्व ते महत्त्व वाढून सर्वांच्या प्रयत्नानं ते आध्यात्मिक पर्यटन स्थळ व्हावं, टुरिस्ट डेस्टिनेशन व्हावं, यासाठी सर्व पातळीवरती प्रयत्न सुरू आहेत.